नमस्कार यूट्यूब फॅमिली, जय भवानी माता. भक्तांनो, आज आपण बोलणार आहोत आपल्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आणि Tuljabhavani हिच्या मंचकी निद्रेबद्दल आणि नवरात्रीच्या काळात तिच्या जागृतीबद्दल. Tuljabhavani ही महाराष्ट्राची आई आहे. तिला आपण अंबाबाई, भवानी, Tuljapur ची अंबा असे अनेक नावांनी हाक मारतो. Tuljapur च्या गडावर आई भवानीचे भव्य मंदिर आहे आणि शेकडो वर्षापासून लाखो भाविक तेथे येतात आणि दर्शन घेतात. आता ManchakiNidra म्हणजे काय हे समजून घेऊया. नवरात्री जवळ आली की आई भवानीला ManchakiNidra घालतात. ManchakiNidra म्हणजे आई भवानी काही दिवसांसाठी विश्रांती घेत आहे. म्हणजे तिने संसाराची कामे, आपले रक्षण, आपले आशीर्वाद थोड्या दिवसांसाठी थांबवले आहेत असे मानले जाते. हे अगदी आपल्या घरातील आईला विश्रांती द्यावी तसं आहे. मंदिरात या काळात आईच्या मूर्तीला झोपवण्याचा विधी होतो. तिला शयन घा घातला जातो. देवळातील दैनंदिन पूजा साध्या साध्या स्वरूपात होते. ही ManchakiNidra नवरात्रीच्या एक दोन दिवस आधी केली जाते, कारण नवरात्रीला आई भवानीला उठवायचे असते, जागृत करायचे असते. ज्या दिवशी नवरात्री सुरू होते त्या दिवशी पहाटे विशेष वेळी जागरण केले जाते. म्हणजेच आई भवानीला उठवतात. हे उठवताना मोठा विधी असतो. मंत्रो मंत्रोपचार, वेदघोष, घंटानाद आणि शंखनाद यामध्ये आईला हळूच जागवतात. त्यावेळी मंदिरात वेगळीच ऊर्जा जाणवते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. घटस्थापनेचे नवरात्र सुरू होते. नऊ दिवस देवीचे वेगवेगळे रूप पूजले जातात. शैलपुत्री देवी, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री. तुळजाभवानीला या नऊ दिवसात खास नवस बोलले जातात. जत्रा भरतात. हजारो भाविक दूर दूरहून येतात आणि आईचे दर्शन घेतात. नवरात्रीत Tuljapur मध्ये दिवसरात्र पूजा, अभिषेक, अलंकार, आरत्या सुरू असतात. आईला रोज वेगवेगळे शृंगार करतात. कधी तिला नऊवारी साडी, कधी रेशमी वस्त्र, कधी सोन्याचे अलंकार असे नटवले जाते. भाविकांना आईच्या वेगवेगळ्या रूपाचे दर्शन होत असते. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये गावोगावी भजन, कीर्तन, जगरा, गरबा, दांडिया असे धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात. भक्त आपल्या घरात घट ठेवतात, उपवास करतात, नवस बोलतात. नवरात्री संपताना म्हणजे दसऱ्याला आई भवानीला सोन्याचा शेंदूर अर्पण केला जातो आणि सोनं वाटले जाते. दसरा हा विजयाचा दिवस मानला जातो.
चांगल्याचा वाईटावर विजय. भवानीच्या कृपेने छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार मिळाली आणि त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले, अशी ऐतिहासिक कथा आहे. त्यामुळे दसरा आणि भवानी यांचे विशेष नाते आहे. म्हणूनच मित्रांनो आणि भक्तांनो, आई भवानीची ManchakiNidra, तिची जागृती आणि नवरात्रीचे हे सण आपल्याला सांगतात की जीवनात कधी कधी विश्रांती घ्यावी, आत्मचिंतन करावे आणि नंतर नवीन ऊर्जा घेऊन पुन्हा कार्याला लागावे. आई भवानीचे दर्शन आणि पूजन केल्याने संकटे दूर होतात, धैर्य मिळते आणि जीवनात विजय प्राप्त होत असतो. भक्तांनो, आई तुळजाभवानीच्या कृपेने आपले जीवन आनंदी राहो, आपल्या सर्व अडचणी दूर होवोत आणि आपल्या घरी सुख शांती नांदो अशी प्रार्थना करूया. नवरात्रीचा हा सुंदर सण आपल्याला शक्ती, श्रद्धा आणि आत्मविश्वास देतो. चला तर मग, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारांसोबत, भक्तांसोबत आणि इतर नातेवाईकांसोबत शेअर करा आणि बेल आयकॉन बटनाला नक्की दाबा, म्हणजे पुढचे असेच भक्तिपूर्ण व्हिडिओ तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तोपर्यंत जय तुळजाभवानी माता.